चोपन्न लाखांना आम्ही कुंडी प्रमाणपत्र देतो पण हे दोन दिवसात होणार नाही दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला कुठं आंदोलन उभा करायचं असलं साखळी उपोषण करायचं असलं अमरण उपोषण करायचं असलं मुंबईत जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत नाही व्यवस्थित तोडगा गोडीत काढावा लागणार आहे तरच येऊन आहे तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल मुंबईत येऊन देणार नाही तर आमक आम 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 करू तमक करू मराठी तर आता ठरलेले वीस जानेवारीला मुंबईला जायचं म्हणजे जायचं आरक्षण मिळालं तरी जायचं नाही मिळालं तरी जायचं आरक्षण मिळालं तर गुलाल घेऊन जायचं नाही मिळालं तर आरक्षण आणायसाठी जायचं आता आपलं काय कशात आपलं चर्चा सुरू आहे ते एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो आपलं असं म्हणणं होतं की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात हे आज म्हणणं नाही हे आपण यांना पाठीमागच्या दोन महिन्यात ज्या बांधवांच्या नोंदी चोपन्न लाख सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर त्यांच्या परिवारातल्या सगळ्या नातेवाईकांना प्रमाणपत्राचा लाभ द्या हे झाले दोन आणि या दोघांना ज्या वेळेस प्रमाणपत्र मिळतील राज्यभरासाठी त्याच वेळेस ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या सगळ्या स्वयरांना फायदा होणार आहे कधी नोंदी मिळालेल्या ना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर आणि ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्याच्या परिवारातल्या नातेवाईकाला प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर गणगतातील असणारे सोयरे यांना फायदा होणारे आता मराठा बांधवांना सांगतो यांनी काय उलट केले यांना मी सांगतो चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र अगोदर द्या तर यांनी असं उलट केले जे सगळे सोयरे शब्द आपण त्यांना घ्या म्हणून सांगितला होता तो आधी घ्यायला लागले म्हणजे इथं काय आता वीर खांदा आधीच मोटर आणून ठेवली एवढंच खाल्ली नाही तरच मोटर आणली आणि जमीन तर बागायती करायची बागायती कसं का होईल म्हणजे एखादं घर बांधायचं त्याला अगोदर फाउंडेशन कोणतं गरजेचं आहे आणि त्या फाउंडेशन वरती मग भिंती बांधून पत्रे टाकायला लागते यांनी काय केलंय जमिनीवरच भितडी बांधल्या आणि त्यावर पत्रे टाकले म्हणजे वाराल सगळं उडून गेलं पाहिजे आपलं म्हणणं असं बेस महत्वाचा याचा ही आहे कुणबी प्रमाणपत्र तरच सोयऱ्याला फायदा होतो हो म्हणले तिथून गेले आणि पुन्हा तेच कालपत्र घेऊन आले आपण जी व्याख्या दिली होती सगळ्या सोयऱ्याची ती त्याच्यात घेतली नाही फक्त सगळे सोयरे घेतले आम्ही त्यांना सांगितलं व्याख्या सह घ्या म्हणजे अधिकारी पुन्हा अडचणीत आणणार नाही कोण कसला कोणचा तो आयो होतो का हे गोंधळ आमच्या गोरगरीब मराठ्यांनी करण्यापेक्षा सुटसुटीत आणि स्पष्टपणानं करा मग आपण त्यांना अशी व्याख्या दिली होती त्या दिवशी परवाही दिली कालही दिली ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली त्या त्याच कुणबी नोंदीच्या आधारेच त्याच्या गणगोतातील त्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या उदाहरणार्थ आपल्या मराठा समाजाच्या नजरेतून अशी मराठा समाजात पिढ्या पिढ्या परंपरेनुसार घन गोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या सर्वच सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे जिथे जिथे मराठा समाजात घन गोतात लग्नाच्या सोयरेकी जुळतात त्या त्या सर्वच सोयऱ्यां सोयऱ्यांना नोंद सापडलेल्या मराठा बांधवांच्याच नोंदीच्याच आधारेच कुणबी प्रमाणपत्र सोयऱ्यांना देण्यात यावे अशी व्याख्या सोयऱ्याची दिलेली हे घेतलं नाही त्याच्यात काही घेतलं पितृसत्ताक टाकलं आणि मला मातृसत्ताके टाका जे सांगत नाही ते उलट टाकते हे त्यांनी त्याच्यात घेतले तर काही गाळले आपण त्यांना तीन ओळी दिलेल्या ते त्यांनी मान्य केले त्यांनी उलट असं सांगितलं होतं त्याच्यावरती सहाय्या करून द्या म्हणजे याच्यात काही दादा बदल नाही दुन म्हणलं काय गरज नाही आमचा शब्दच खूप झाला या दोन ओळी आता तिसरी ओळखशी दिली होती ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली नाही अशा मराठा समाजातील सर्व व्यक्तींना ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली आहे त्या सापडलेल्या नोंदीच्या आधारे न नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना त्याच्या घनगोतातील सगळ्या सोयरा समजून सर्वच त्यांच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि हे त्यांनी मान्य केलेलं आहे ह्या ओळी घ्यायच्या सोडून तिसरंच घालतात आणि तिकडे बातम्या देत की वेळा तोडगा निघाला काय तोडगा निघाला रे <laughs> किती नोंदी दिल्या त्यांचं म्हणणं होतं मराठा दोन हे आज प्रेसच्या माध्यमातून सांगतो मी त्यांचं म्हणणं असं होतं आता हे दोन दिवसात होणार नाही चोपन्न लाखांना आम्ही कुंडी प्रमाणपत्र देतो पण हे दोन दिवसात होणार नाही दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला कुठं आंदोलन असलं साखळी उपोषण करायचं असलं अमरवण उपोषण करायचं असलं मुंबईला जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत नाही मग केलं गिरीश महाजन साहेब म्हणले होते आपण तेवीस डिसेंबरला बीडमधून घोषणा केली वीस जानेवारीची मुंबईची ते म्हणले मुंबईला यायची गरजच नाही तर आरक्षण दिलं म्हणून समजा का नाही दिलं आता दोन दिवसात काय देणार तुम्ही काहीच नाही आणि इकडे तोडगे निघाले म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनल बांधवाला आणि आमच्या मराठा संभ्रम निर्माण करणार मी मरुज तर हटत नाही सरकार विचार करू नका तुम्ही तेव्हा मी पक्का इथं तुम्ही मराठ्यांना पक्क दिल्याशिवाय मी जागा सुडीत नाही मुंबईला येणार म्हणजे येणार तुम्ही किती डाव टाका बातम्या द्यायच्या मग मराठा समाजात काय सम निर्माण करायचा तुम्ही सगळे सोयरे शब्द टाकला होता आम्ही घेतला का नाही घेतला पण ते ऐकायला तयार नाही म्हणजे मी अरे सगळे सोयरा घेतला तुम्ही त्याचा वट हम काढणार अध्यादेश काढणार पण कोणत्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे सांगा बरं मला एखादं उत्तर कारण ज्या सोयऱ्याला ज्याच्याकडून घ्यायचंय त्यालाच मिळालं नाही आणखीन जेव्हा त्या चौपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील तेव्हा त्यांना मिळणार आता परवा काय झालं ते सांगतो मराठा बांधवांना परवा सरकारचा ते बार बार ते, ते खेळत आहे लहान मुद्दा आहे तुम्ही पूर खेळ लावला आमच्या समाजासंग समाजाचा अपमान करायचा तुम्हाला समाज थांबत नाही मराठ्यांना विनंती थांबायचं नाही यांना काय ट्रॅपरायच्या रच होत्या काय करणार तुम्ही तिथं शांत सत्तर वर्ष मराठ्यांनी झुंज दिली आमच्या अडीचशे तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्यात बलिदान गेले आमच्या आई बहिणीचा कुंकू पुसले इथल्या माता मावल्यांचे टकुरे फुटलेत तर पोराच्या गोळ्या लागलेल्या चा अडीच अडीच महिने पोर हॉस्पिटल होते मुंबईच्या सरकारनं भानवऱ्या मागच्या भानगडीत <coughs> करू नका तुम्हाला मीच पर्याय सांगतो तुम्हाला गोळी गुलाबीन हा प्रश्न सकारात्मक तोडगा काढावा लागेल तुम्ही म्हणताना लंबे हात येण आकोड हात हे लंबे फांबे काही दिद तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोळीत काढावा लागणार आहे तरच जेवण आहे तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल मुंबईत येऊन देणार नाही तर आमक करू तमक करू मराठी आता तुम्ही विनाकारण ही गोष्ट लांबू नका तुम्हाला माझी विनंती आम्ही शांतते देणार नसता चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या विशेष बाब देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे तुमच्या चुकात साडेतीन चार महिन्यातल्या मागच्या विशेष बाब करा दोन दिवसात चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या तुम्हालाच माहिती चोपन्न लाखांना तातडीनं तुम्ही प्रमाणपत्र द्या पुढच्या एक दिवसात ज्यांना नोंदी मिळाल्या प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या परिवारातल्या ना नातेवाईकांची तर नोंद बघायची गरजच नाही कारण त्यांची वंशवळ ऑटोमॅटिक जुळली ज्याची नोंद सापडली त्याची वंशवळ जुळली म्हणजे त्याच्या परिवारातले जुळल्याचा जमा आहे त्याच्या सगळ्या परिवारांना द्या तुम्हाला सांगतो हा हो आकडा मोठा होणार आहे आणि त्या आकड्याच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्या आम्हाला मुंबईचे आवश्यक नाही पण तुम्ही आम्हाला वेड्यात काढणार असलात इथं येणार असलात पुन्हा पुन्हा तुम्ही इथे येऊन जर समाजात गैरसमज पैसे आम्ही जातो अध्यादेश काढायला लागलो आज परिशिष्ट काढले कुठं तुरट्या वट्या व्हायब झाल्या तोडून काढल्या काय तोड काढ रे का मराठ्यात संभ्रम निर्माण करू नका तुम्ही काही केलेलं नाही तुम्हाला चोपन्न लाख नोंदी द्यावं लागते कोण बी द्यावं लागते प्रमाणपत्र त्याच्यानंतर त्याच्या परिवाराला द्यावं लागते मग सगळ्या वाऱ्याचा विषय आमच्या मराठा समाजात संभ्रम निर्माण करू नका मराठ्यांनी करून घेऊ नका मी तुमच्या लेकरांसाठी झुंजतोय मी सुद्धा तुमचंच लिखरूय माझ्या अंगात मी पणा नाहीये यांनी माझ्यावर ट्रॅप रचलाय मी त्या ट्रॅप फेपला भेट नाही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो मराठा समाज जो मराठा समाज आहे मुंबईला नारा त्यांनी वीस तारखेला अंतरवाली पासून निघायचा मराठवाड्यातल्या सगळ्यांना आणि जे येणार नाही येत मराठी त्यांनी वाटा लावायला यायचे सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांना ज्यांना यायचं नाही मुंबईला ते पाठीमागून येणार त्यांनी वाटा लावायसाठी यायचं सगळ्या मराठी घराच्या बाहेर पडा हे आपल्याला येड्यात काढायला लागले आणि सगळ्यांनी शांत देत उद्रेक जाळपोळ कोणी करायची नाही जर कोणी उद्रेक जाळपोळ केली तो आपलं आंदोलक नाही त्यांनी यायचं सुद्धा नाही कोणी व्यसन सुद्धा मध्ये करायचं नाही सगळ्यांनी शांततेत चालायचं जे आंतरवाली पासून मुंबई पर्यंत गावं आहेत ज्या रस्त्यावरती हवेवरती त्या सगळ्या गावातल्या लोकांनी रस्त्यावरती जेवणाचे स्टॉल लावा पाण्याचे स्टॉल लावा जे जे ज्याला ज्याला करता येईल ते डॉक्टरांच्या टीमा ठेवा संडास बाथरूम ठेवा संडास बाथरूम नाही ठेवलं तरी चालण आमचे सगळे मुक्काम डोंगराव आहे आम्हाला काही टेन्शन येणार नाही आम्ही आमचं बघू पण जेवणाचं पाण्याचं व्यवस्थित सगळेजण निवेदन करा घरी मराठी आता कोणी थांबवणार ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला येणार आहेत त्या त्या जिल्ह्यातले मराठी सगळ्याचे सगळ्या मोठ्या ताकतेने उसळून रोडवर वाटा लावायसाठी या ज्यांना मागून यायचं ते नंतर या परंतु वीस तारखेला न येणारे ज्यांना यायचं ये नाही त्यांनी वाटा लावायला या सरकार कडून कसलाही तोडगा निघालेला नाही अगोदर सोयऱ्याचा तोडगा पाहिजे नाही आपल्याला आपण हे यांना दीड महिन्यापासून सांगतोय की आता दोन दिवसापासून हे करायला लागले सरकार जे शिष्टमंडळ आहे त्यांचा काय दोष नाही हे सरकार करायला हे यांना पाठवून शेवटच्या क्षणात पळायले मागच्या बावीस तेवीस दिवसात काय केलं तुम्ही त्याच्या अगोदरच्या दोन महिन्यात काय केलं एकूण सात महिने सरकारला वेळ दिला एकूण सात महिने सगळा मिळून म्हणजे एक वर्ष होत आला आता तुम्ही एक वर्षात काही करू शकला नाहीत आता काय करणार तुम्ही मराठी याड्यात काढता कोनचा कोणचा मंत्री त्याविषयी बैठक झाली रात्री त्यांची कोणचा कोणचा मंत्री आरक्षणाला विरोध करतो हे बी आम्हाला माहिती झाले नाव घ्यायला लावू नको नाव घेतलं तो राजकीय सोपडा साप झाला म्हणून समजायचं का पेल राहत नको ते गाप्पा ठोकू नको मी आमक केलं की मी आमक करीत असू काही करीत नाही तू मराठ्यांच्या पुढे कुणी नाही आता मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं का आम्ही सातीचे साते राज्य एकत्र येणार आहे तू आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी देशव्यापी करणार त्याच्यामुळे तुम्हाला सकारात्मक सकारात्मक तुम्ही गोळीना तोडगा काढा विनाकारण खोट्या बातम्या पेरू नका कुठं तोडगा निघालेला नाही तुम्हाला अगोदर चोपन्न लाखांना प्रमाणपत्र द्यावं लागणार त्याच्यासाठी तुम्ही आमच्याकडून दोन महिन्याचा वेळ घेतला होता राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका